नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण जे उपयोगी पडणारे आपल्याला जे घटक होते, वर्ग तयार कसा करावा, वर्ग कसा काढायचा, त्याचे वेगवेगळ्या मेथड्स, वेगवेगळे नियम वापरून तुम्हाला मी शिकवले गेला. पण आज आपण आपण शिकणार आहोत की त्या केलेल्या वर्गाचं वर्गमूळ कसं काढायचं. आता उलट जायचं आपल्याला. प्रामुख्यानं मी ते फळ्यावरती काही सांगितलं ते तुम्हाला, रूटमध्ये एकवीस सोळा दोन हजार एकशे सोळाचं वर्गमूळ काढा असं म्हटलंय. त्यानंतर तीन हजार नऊशे एकोणसत्तरचं वर्गमूळ काढा असं विचारलंय. दोन हजार सातशे चारचं वर्गमूळ काढा. मग ज्यावेळेस अशा मोठ्या संख्या येतात त्यावेळेस आपले काय होतं की तत प चालू होतं. उदाहरणार्थ एकोणपन्नासचं वर्गमूळ काढा म्हणजे आपण काय म्हणतो लगेच, हा सातचा वर्ग एकोणपन्नास आहे, त्याचं वर्गमूळ किती सात निघतं या. वर्गमूळ छत्तीस असेल तर त्याचं वर्गमूळ लगेच म्हणतो आपण सहा आहे, सहाचा वर्ग छत्तीस होतो या, म्हणजे छत्तीसचं वर्गमूळ सहा निघतंय आपल्याला. हे आपल्याला समजतं या. पण ही संख्या लहान असताना झाली, संख्या जर मोठी असेल तर त्याचं वर्गमूळ कसं काढायचं हे आपण या आजच्या पाठातून शिकणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला मी बरीच उदाहरणं घेतली आहेत, फळ्यावरती लिहिली आहेत की रूटमध्ये एकवीस सोळा, रूटमध्ये एकोणचाळीस thirty nine sixty nine, root twenty seven zero four, रूटमध्ये seventy nine twenty one, रूटमध्ये fifty nine twenty nine, अशा असंख्य जवळजवळ एक one two three four five six seven eight eight examples तुम्हाला घेतलेत. मग ह्या एक्झाम्पल्सच्या माध्यमातून आपण थोडंसं बारकाईने जर लक्ष दिलं का नाही तर सगळ्यात सोपी पद्धत आहे रूट आपल्याला ह्याचं रूट काढायची किंवा वर्गमूळ काढायची. वर्गमूळ आपल्याला कसं काढायचं तर आपण पहिलं एक्झाम्पल आपण पाहणार आहोत. पण हे एक्झाम्पल पाहण्याच्या अगोदर इथं एक्झाम्पल लिहून घेऊ आपण. दोन हजार एकशे सोळा. संख्या मोठी बघितली की आपली गडबड होते, गडबड अजिबात करायची नाही. आता तुम्हाला मी एक टेक्निक देणार आहे की टेक्निक ते लक्षात ठेवायचं. इकडल्या बाजूला आपण संख्या आणि त्याचं एकक स्थानाचं म्हटलं या, तर हे लक्षात ठेवायचं सगळ्यात. हे तंत्र आहे आपलं, टेक्निक आहे रूट काढण्याचं तंत्र. आता एकचा वर्ग काय येणार आहे? एकचा वर्ग एकच, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस, सहाचा वर्ग छत्तीस, सातचा वर्ग एकोणपन्नास, आठचा वर्ग चौसष्ट आणि नऊचा वर्ग एक्क्याऐंशी. ही संख्या आपण दिला, त्याचा वर्ग केला. परंतु ज्यावेळेस आपल्याला वर्गमूळ काढायचं असतं, त्यावेळेस एक लक्षात ठेवायचं, हे जे आपण केलेलं आहे याच्यात फक्त एकक स्थान ठेवायचा, दशक स्थान काढून टाकायचा. म्हणजे इथं काय, हा एक निघून गेला, हा दोन निघून गेला, राहिलं पाच, हे तीन निघून गेला, हा चार राहिला, प्लस सहा निघून गेला, इथं आठ निघून गेला. लक्षात ठेवा, एकचा वर्ग एकच येणार आहे, दोनचा वर्ग चारच येणार आहे एक संख्या, तीनचा वर्ग नऊच येणार आहे, चारचा वर्ग सोळा, सोळाच्या एक स्थानी काय येतं, सहा येतं या सिक्स, म्हणजे सहा लिहायचा, एक काढून टाकायचा. पाचचा वर्ग पंचवीस, त्याच्या एकक स्थानी काय येतं युनिट शिल्लक फाईव्ह येतं या, ते फाईव्ह ठेवायचा, टू काढून टाकायचा. सिक्सचा वर्ग साय सात छत्तीस होतं या, त्यातला शेवटचं संख्या एकक स्थानी काय सिक्स आहे, ती सिक्स ठेवायची, थ्री काढून टाकायचं. सेवनचा वर्ग साती साती एकोणपन्नास, तर नऊ ठेवायचा आणि सात सॉरी चार काढून टाकायचा. आठचा वर्ग चौसष्ट, चार ठेवायचा, सहा काढून टाकायचा. आणि नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, त्यातला एक ठेवायचा आणि आठ काढून टाकायचा. संख्या लक्षात तुमच्या कशा टेक्निक आहे, अतिशय महत्वाचं टेक्निक आहे, हे लक्षात ठेवा. याच्या माध्यमातून हे टेक्निक तुम्हाला कुठेही असे बघायला मिळणार नाही. तर याच्या माध्यमातून आपण गणित सोडवणार आहोत. आता दिलेलं गणित बघायचं, एकवीस सोळा, याच्या एकक स्थानी काय येतं रे बघा सिक्स, याला थोडा स्क्वेअर करून टाकायचा, चौकोन असं करायचा सिक्स. आता हे करत असताना पहिल्यांदा आपण काय करूया, एक विभागणी करूया. समान वर्ग काय येतो बघा, एकला एक येतो, हा एक दुसरं कुठे येतोय का, येतो या नऊला येतो या, म्हणजे हा वन आणि नाईन हे लक्षात ठेवायचं, यांची जोडी तयार होती या, एक आणि नाईनची जोडी एक एक. नंतर चार, तर चार हा संख्या दुसरं कुठे येते का चार बघा, तर आठला येते या, म्हणजे ही चार संख्या याची जोडी काय तयार होणार आहे, आठला तयार होणार आहे. हे लक्षात ठेवायचं. काय करतोय मी आपण, आपण जोड्या सम समान संख्यांचा आपण एकत्र करतोय आपण. त्यानंतर नऊ, नऊ कुठं आहे, सातला आहे नऊ, तीनला नऊ आहे. तिसरी जोडी आपण तयार करायची सात आणि तीन. त्यानंतर सिक्स, सिक्स कुठं आहे, चारला बी आहे आणि सहाला बी आहे, म्हणून चार आणि सहा.
अशा पद्धतीने जोडीदारी केली आपण. आता राहिला फाईव्ह. फाईव्ह दुसरा कुठं आहे का? कुठंच नाही. त्याला तसा सोडून द्यायचा त्याला, कारण तो कुठल्या जोडीत नाही, वर्गात कुठे येतच नाही फाईव्ह त्याला, त्यामुळे त्याला सोडून द्यायचा. आता आपण पाहायचं या ठिकाणी आपला शेवट संख्या सहा आहे. सहा हे कुठं कुठं कोणा कोणाबरोबर येतोय बघा बरं. सहा आपला इथं एक सहा आहे आणि नंतर इथे एक आहे, म्हणजे कुणाला चारला आणि सहाला, म्हणजे काय करायचं कंसात चार आणि सहा अशा दोन संख्या लिहून ठेवायच्या. हा सहा म्हणजे चारचा वर्ग चार चौक सोळा, त्याचे एक स्थानी काय येणार आहे? सिक्स येणार आहे. दशक निघून गेला. सहाचा वर्ग छत्तीस, त्यातला एक स्थानी सिक्स राहिला, तीन निघून गेला. म्हणजे हा सिक्स कुठल्या कुठल्या पाड्यात येतो या? तर चारच्या पाड्यात आणि सहाच्या पाड्यात येतोय. आता आता सोपं लक्षात ठेवायचं, हा चार आणि सहा तर दोन बॉक्स तयार करायचा अशा पद्धतीनं. हे दोन बॉक्स तयार केल्यानंतर पहिल्या बॉक्समध्ये ते लिहायचं फोर आणि दुसऱ्या बॉक्समध्ये लिहायचं इथं सिक्स. एक मिनिट थोडंसं अंतर सोडतो मी, म्हणजे आपल्याला लक्षात येईल परत. थोडंसं अंतर सोडायचं, खाली बॉक्स तयार करायचा. तर दोन बॉक्स करायचं, इथं लिहायचं फोर आणि इथं लिहायचं सिक्स. फोर सिक्स कुठं लक्षात ठेवायचा, हा चारच्या पाड्यात सिक्स येतोय आणि सहाच्या पाड्यात बी शेवटी एक आणि सिक्स येतोय म्हणून आपण ते घेतला. आता राहिले या दोन संख्या सोडून द्यायच्या आणि पहिल्या दोन संख्या म्हणजे एकवीस. ही एकवीस संख्या कोणत्या संख्येचा वर्ग आहे किंवा कोणत्या संख्येच्या वर्गाच्या जवळ आहे हे शोधायचं. मग आता पाहूया आपण, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस. म्हणजे पाचचा वर्ग यापेक्षा मोठा होतो या, ते घेऊन चालणार आहे का? नाही चालणार. एकवीस पेक्षा लहान असावं किंवा तो एकवीस कुठल्या संख्येचा वर्ग असावा तर नाही. मग चारचा वर्ग काय येणार आहे? सोळा येणार आहे. म्हणजे चारचा वर्ग सोळा च्या जवळ असं लिहून ठेवायचं, आपल्याला समजेल समजण्यासाठी लिहून ठेवायचं. आता चारचा वर्ग सोळा आहे म्हणजे सोळा एकवीस संख्या सोळाच्या पेक्षा लहान आहे म्हणून तो वर्ग घेतला आपण. जो चार घेतला इथं आपण तो चार इथं बी लिहायचा आणि इथं बी चार लिहून टाकायचा. सविस्तर तुम्हाला सांगतो नंतर अजून एकदा. आता चव्वेचाळीस आणि शेहेचाळीस या दोन संख्या आपल्याला मिळाल्या, यांचा मध्यवर्ती संख्या कुठली येणार आपली? सेंटर पॉइंट चव्वेचाळीस नंतर पंचेचाळीस आणि नंतर शेहेचाळीस. ह्याचा सेंटर काय पॉईंट येणार आपला? फोर्टी फाईव्ह येणार आहे आपला.
मग फोर्टी फाईव्हचा आपण वर्ग करून बघूया किती येतोय आपला. फोर्टी फाईव्हचा वर्ग करा. हा वर्ग कसा काढणार आपण? या एकक स्थानचा वर्ग पाचा पाचा पंचवीस आणि ह्या चारच्या पुढची येणार संख्या पाच, चार आणि पाच पंचोम वीस. आपलं उत्तर किती आला बघा, पंचेचाळीसचा वर्ग किती आला आपला? वीस पंचवीस आला. पंचेचाळीसचा वर्ग किती आला? वीस पंचवीस आला. आता ही संख्या आणि आपल्याला दिलेली मूळ संख्या निश्चित करायची. एकवीस सोळा आहे, म्हणजे एकवीस सोळा मोठा आहे का लहान आहे वीस सोळा पंचवीस पेक्षा? तर एकवीस सोळा ही संख्या मोठी आहे. मग ही तर संख्या दोन संख्या सगळ्यात मोठी संख्या कुठली येणार आहे? शेहेचाळीस. ह्या टिक मार्क करायचं म्हणजे काय, शेहेचाळीस चा वर्ग बरोबर काय येणार आहे आपला? एकवीस सोळा येणार आहे. एकवीस सोळा हे उत्तर आपलं बरोबर आहे. अशा पद्धतीनं शेहेचाळीसचा जर वर्ग केला तर तो वर्ग आपला काय येणार आहे? एकवीस सोळा असा येणार आहे. म्हणजे एकवीस सोळाचा वर्ग काय येणार आहे? शेहेचाळीस येणार आहे. हे पहिले एक्झाम्पल संपलं. आता दुसरं एक्झाम्पल आपण पाहूया की आठच्या आठ एक्झाम्पल्स आपण घेणार आहोत, तुमच्या लक्षात येणार आहे. एकोणचाळीस एकोणसत्तर, एकोणचाळीस एकोणसत्तर. बघा ना, शेवट संख्या काय आपली नाईन आहे. हा बॉक्स केला आपण. नऊ ही संख्या कुठल्या कोणत्या संख्येत येते या? सातला नऊ येतं या आणि तीनला नऊ येतं या. म्हणजे कंसात काय लिहायचं? तीन आणि सात लिहायचं. त्यानंतर खाली बॉक्स तयार करायचा. त्या बॉक्समध्ये दोन कॉलम पाडायचं, इथं तीन लिहायचं, इथं सात लिहायचं. राहिला पहिल्या दोन संख्या बघायच्या. एकोणचाळीस, एकोणचाळीस हा कोणत्या संख्येचा वर्ग आहे? पाचचा वर्ग पंचवीस, सहाचा वर्ग सहा सहा छत्तीस, सातचा वर्ग सात सत्ती एकोणपन्नास. म्हणजे ह्याच्यापेक्षा एकोणपन्नास मोठं येतं या. म्हणजे सहाचा वर्ग छत्तीस येणार आहे आपला. सहाचा वर्ग बरोबर सहा सहा छत्तीस च्या जवळ, च्या जवळ म्हणजे सहाचा वर्ग आहे म्हणून इथं काय लिहायचं? इथं सहा लिहायचं आणि इथं सहा लिहायचं. आता त्रेसष्ट आणि सदुसष्ट यांची मध्यवर्ती संख्या काय येणार आहे? पासष्ट. काय येणार आहे? पासष्ट. मग पासष्टचा वर्ग तयार करा. काय येणार आहे पासष्टचा वर्ग? पाचा पाचा पंचवीस, सहा सत्तर बेचाळीस, बेचाळीस पंचवीस आलं. आपलं उत्तर चेक करायचं. इथं आपलं एकोणचाळीस एकोणसत्तर आहे. हे बेचाळीस मोठा आहे आणि मूळ दिलेली संख्या लहान आहे, म्हणून याचं उत्तर काय येणार आपल्याला लहान मध्ये लिहायचं त्रेसष्ट. म्हणजे वर्गमुळात एकोणचाळीस एकोणसत्तर बरोबर काय येणार आहे? त्रेसष्ट. हे वर्गमूळ त्याचं आपल्याला काढलं आपण, लक्षात आलं? नंतर बघा परत एकदा लक्षात घ्या, हा नऊ संख्या, नऊ संख्या कुठे कुठे येते या? तीन ला येते आणि सात ला येते या. हे पाठ करून ठेवा चार्ट. हा चार्ट पाठ केला की तुम्हाला कसलं बी वर्गमूळ असू द्या, एका झटक्यात तुम्ही सोडवणार. म्हणजे तीन आणि सात, पहिल्या बॉक्समध्ये तीन लिहिला, दुसऱ्या बॉक्स सात सात लिहिला. तर राहिले पहिल्या दोन संख्या कोणत्या संख्येचा वर्ग जवळ द्या? तर सहाच्या, सहा सहा छत्तीस. मग हा सहा म्हणून इथं सहा लिहिला, इथं सहा लिहिला. या दोघांना मध्यवर्ती पॉईंट काढला, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट. त्याचा मध्यवर्ती काय? हमेशा पाचच घ्यायचा, हमेशा काय घ्यायचा? पाचच घ्यायचा. म्हणजे पासष्ट आलं आपलं, पासष्टचा वर करा, बेचाळीस पंचवीस तुमचं येईल. बेचाळीस पंचवीस ही याच्यापेक्षा मोठी संख्या या, म्हणजे आपलं उत्तर बरोबर पासष्ट हे चुकीचे येतं या. मग आपला काय घेणार आपला सदुसष्ट आपलं उत्तर येणार नाही, तर लहान येणार आहे उत्तर त्रेसष्ट. लक्षात आलं? नंतर पुढचा मुद्दा आपण पाहूया गणित. दोन हजार सातशे चार, दोन हजार सातशे चारचं वर्गमूळ काढा असं म्हटलं आपल्याला. आता शेवट संख्या आपली काय आहे? चार. इकडे बघायला चार कुठे आपल्याला? ह्या दोनचा वर्ग चार आणि अजून कुठे चार आहे? आठचा वर्ग चौसष्ट, तिथे चार घेतले म्हणजे दोन आणि आठ. यापुढे काय लिहायचं कंसात? दोन आणि आठ लिहायचं. तेच खाली बॉक्स मध्ये टाकायचं क्विक मध्ये, पहिल्या दोन इथं आठ लिहून टाकायचं. आता राहिले सत्तावीस. सत्तावीस कोणत्या संख्येचा वर्ग बघा, कोणत्या जवळ संख्या कुठल्या पाहिजे? चार चौक सोळा, पाचा पाचा पंचवीस, सहा सहा छत्तीस, म्हणजे पाचच्या जवळ आहे. पाचचा वर्ग पंचवीस च्या जवळ असं म्हणायचं. म्हणजे पाच इथं आहे तो इथं पाच लिहायचा, इथं पाच लिहून टाकायचं. या दोघांच्या मध्यवर्ती काय येणार आहे? बावन्न अठ्ठावन्नच्या मध्यवर्ती पंचावन्न. मग पंचावन्नचा वर्ग काय येणार आपला वर्ग? याचा वर्ग करायचा आपल्याला, पाचा पाचा पंचवीस आणि पाच सक्क तीस, तीस पंचवीस आलं. मग तीस पंचवीस आणि सत्तावीस यात कोण मोठा या? हे लहान संख्या या, म्हणजे लहानला टिक करायची. ही जर मोठी असेल तर मोठ्या टिक करायची. हा लहान आहे म्हणजे काय येणार उत्तर? बावन्न आपलं उत्तर येणार आहे बरोबर. वर्गमुळात काय करायचं? सत्तावीस झिरो चार बरोबर फिफ्टी टू हे उत्तर आपलं करेक्ट आलं. अशा रीतीनं पुढचं एक्झाम्पल आपण पाहूया. सात हजार नऊशे एकवीस, आठ हजार नऊशे एकवीस चे वर्गमूळ काढा. शेवट एक आहे. एक कुठे कुठे येतो या एक ला आणि नऊ ला. एक आणि नऊ इथे लिहून टाकायचं कंसात. तर बॉक्स काय करायचा, त्या बॉक्स मध्ये इथे एक लिहायचं, इथे एक नऊ लिहून टाकायचं डोळे झाकून. आता हा एकोणऐंशी, आठ आठ चौसष्ट, नवीन नवीन एक्क्याऐंशी, मग एक्क्याऐंशी मोठं होतं या आठ आठ चौसष्ट म्हणजे आठचा वर्गाजवळ आहे. आठचा वर्ग बरोबर चौसष्ट च्या जवळ असं म्हणायचं. मग हा आठ इथे लिहिला, हा आठ इथे लिहिला, यांचा मध्यवर्ती पॉईंट काय येणार आहे पंच्याऐंशी. या पंच्याऐंशीचा वर्ग करायचा, पाचचा वर्ग पंचवीस आणि आठचा संख्या येणार नऊ, आठ नव्वे बहात्तर, बहात्तर पंचवीस. आता कोण मोठा आहे बघा बरं, ही एकोणऐंशी आणि ही बहात्तर आहे. मग कोण मोठा असणार आहे? ही मोठा आहे दिली संख्या. मग मोठ्या संख्या टिक मार्क करायची एकोणनव्वदला, म्हणून एकोणऐंशी एकवीस बरोबर एकोणनव्वद हे आपलं करेक्ट उत्तर आलं. नंतर लास्ट एक्झाम्पल आपण घेतोय आता. शेवटचं घेऊ अडुसष्ट एकोणनव्वद, अडुसष्ट एकोणनव्वद, शेवट काय आलंय नऊ, नऊ कुठे येतोय तीन ला आणि सात ला, म्हणून काय तीन आणि सात हे लिहून ठेवायचं. खाली बॉक्स तयार केला आपण, त्या बॉक्समध्ये इथं तीन लिहायचं, इथं सात लिहायचं. आता राहिली पहिल्या दोन संख्या बघायच्या अडुसष्ट, मग साती साती एकोणपन्नास, आठ आठ चौसष्ट, म्हणजे आठच्या वर्गाजवळ येणार आहे. आठचा वर्ग बरोबर चौसष्ट च्या जवळ, म्हणून हा आठ इथंही मांडायचा आणि आठ इथंही मांडायचा. यांचा मध्यवर्ती पॉईंट काय येणार आहे पंच्याऐंशी, पंच्याऐंशीचा वर्ग पाचा पाचा पंचवीस, आठ नव्वे बहात्तर. कोण मोठा आहे बघा, बहात्तर पंचवीस मोठा आहे का अडुसष्ट एकोणनव्वद मोठा आहे? तर बहात्तर पंचवीस मोठा आहे. हे लहान आहे आपलं आहे, पण लहानला काय करायचं टिक मार्क करायची. येणारं उत्तर काय येणार आहे रूट मध्ये अडुसष्ट एकोणनव्वद बरोबर त्र्याऐंशी, एटी थ्री. अशा पद्धतीनं कोणत्या जरी संख्या आल्या तर आपल्याला वर्गमूळ काढता आलं पाहिजे. परंतु हे सूत्र जर तुम्ही लक्षात ठेवलं तर तुम्हाला हे शक्य होणार आहे. आणि हे अशा प्रकारचं सूत्र तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाही. हे सूत्र पाठ करूनच ठेवायचं. हे पाठ केलं तर कसली संख्या उद्या तुमचं वर्गमूळ तयार होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचप्रमाणे आपण जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.